पत्रकारांच्या समोर मांडावे म्हणून आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले आमचे नेते सुधा शेट खारे अशोक शेठ भोपतराव कर्जत खालापूरचे दोन्ही पार अध्यक्ष बैलमारे चंचे युवकांचे अध्यक्ष अंकित साखरे या ठिकाणी महिला विधानसभेच्या अध्यक्षा सुरेखा कर्जतचे आमचे उपाध्यक्ष आर के कोळंबे अशोक शेठ हे सगळे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत विषय असा आहे की गेले अनेक दिवस राजकारणामध्ये सित्यंतर राजकारणामधल्या घडणाऱ्या गोष्टी याच्यावर सातत्याने चर्चा होतात आणि त्या चर्चा आपल्या माध्यमातून मागच्या आठवड्यामध्ये या मतदारसंघाचे सन्माननीय आमदार महेंद्र शेख याने एका शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्या भागामध्ये श्रीवर्धनच्या भागामध्ये जाऊन आमच्या पक्षाचे आदरणीय प्रांताध्यक्ष तटकरे साहेब यांना जे चॅलेंज केले ते चॅलेंज आम्ही स्वीकारलंय हे सांगण्यासाठी खऱ्या अर्थाने आजची पत्रकार परिषद आहे आपल्या या आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सन्मान्य आमदार महेंद्र शेख थोरवे यांना मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राज्याचा पदाधिकारी म्हणून खुल्या पद्धतीने त्यांचा आवाज स्वीकारतो आणि त्यांना आभार देतो महेंद्र थोडवे तुमच्यामध्ये राजकीय सक्षमता असेल तुमच्यामध्ये राजकीय परिपक्वता असेल आणि तुम्ही राजकारणामध्ये खऱ्या था अर्थाने तयार झाला असेल तर तुम्ही मध्ये या आणि तुमच्या शिंदे गटाची तिकीट घेऊन आधी ती त्यांच्या विरुद्ध निवडणूक लढा हे खुल्या आव्हान आपल्या माध्यमातून आम्ही मंदिर तुरुण करतोय मी आपल्याला या ठिकाणी सांगायला मागतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिंदे शिंदेची शिवसेना भारतीय जनता पक्ष अशा पद्धतीने महायुती राज्यामध्ये काम करते कर्जत कालपूर मतदारसंघामध्ये तिन्ही पक्ष प्रबळ आहेत तिन्ही पक्षदार पक्ष दावेदार आहेत असं असताना त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष त्यांच्या पक्षाची तयारी करतोय शिंदेकर त्यांच्या पद्धती त्यांच्या पक्षाची तयारी करतोय आम्ही देखील आमच्या पक्षाची तयारी करतोय पक्षाचं बंधन असू नये पक्षाचं वाढवण्याचं काही बंधन माहितीमध्ये नाही आणि त्याने आपण पक्ष वाढवलं पाहिजे अशा पद्धतीच्या स्पष्ट सूचना आम्हाला आमच्या नेत्यांकडून असताना आम्ही त्या पद्धतीने काम करतोय आम्ही या ठिकाणी बूथवर जाऊन त्या ठिकाणी कार्यकर्ते घडवतोय कार्यकर्ते जोडतोय अशा पद्धतीने काम करत असताना मला वाटतं महेंद्र थोरवे हतबल झालेत की व्हायबल झालेत मला काय शब्द नीट काय त्याचा येत नाही पण काहीतरी त्यांचं झालंय त्याची मनस्थिती कुठेतरी खराब झाली आणि ते योगायोगाने असं आहे की सातत्याने आरोप करत असतात की लोकसभेमध्ये त्याने आमच्या नाही केलं लोकसभेमध्ये आम्ही काम नाही केलं लो, के मी पत्रकारांच्या माध्यमातून महेंद्र थोरवे सांगतो की या ठिकाणी आमचा जो नेता बसला आहे त्याचं नाव सुधाकर घरे आहे या सुधाकर घाणेंच्या बीड जिल्हा परिषद विभागामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये जे काही लीड आहे ते एकमेव जिल्हा परिषद विभाग ज्याचं नाव बीड आहे त्या बीड मध्ये आपा आपा त्या ठिकाणी लीड मिळालं माझ्यावर एक फाटका कार्यकर्ता आहे आम्ही काय फार मोठी कोण मंडळी लावली आहोत पण त्या ठिकाणी मग त्या मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदिवासींचा विरोध दलितांचा विरोध त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचा विरोध अशी अवस्था असताना आमच्या कळंब जिल्हा परिषदेने आम्ही हजार अकराशे मताने मागे आहोत आणि महेंद्र थोडे ज्या वार्डमध्ये राहतात त्या ना ना वॉर्डचं नाव आहे सावेळे त्या सावेळे जिल्हा परिषद महेंद्र थुरवे तीन हजार मताने मागे अप्पा कारणे साडेतीन हजार मताने साडेतीन हजार मताने तुझ्या वार्डमध्ये उभे राहतात म्हणजे खऱ्या अर्थाने आपा बारणे पाडण्याचं षडयंत्र तुरचलं होतं ते झाकण्यासाठी तू आमच्यावर आरोप करतो आणि आम्हाला चॅलेंज करतो की तुम्ही माहे तिथून सांगण्याचा अधिकार महेंद्र थोडे तुम्हाला नाही हा अधिकार तुम्हाला दिला कोणी राज्यामध्ये जे महायुती त्या महायुतीचे महान नेते आहेत त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब असतील आदरणीय अजितदादा असतील आदरणीय शिंदे साहेब असतील हे सगळे नेते म्हणजे ते त्या दिवशी काही ठरवतील तो विचार आम्ही नक्की घेऊ तुम्हाला काय अधिकार की तुम्ही महायुतीतून बाजूला आणि या माझं त्यांना खुलं आव्हान आहे महेंद्रज चोबे तुमच्यामध्ये खरंच हिंमत असेल तुम्ही श्रीमंत निवडणूक लढवा तटके साहेब तुमची वाढ बघतायत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमची वाढ होतोय आणि तुम्हाला कुठेतरी विसर पडला की तुम्ही कुठल्या पद्धतीने कुठल्या धर्तीने चाललाय तुम्ही व्हायबल झाला असाल आणि सगळ्या लोकांना मायावतीच्या लोकांना त्रासात आणण्याचं काम करत असाल तर तुमचा मी जाहीर निश्चित या निमित्ताने करतो आणि यानंतर मी अशोकशुन भूप्रवाना विनंती करतो की ते आपल्या समोर